बघा, एक बस ए स्थानकापासून बी स्थानकाकडे 6 तासात जाते. तिने 48 किलोमीटर प्रतितास वेगाने अर्धे अंतर तर 60 किलोमीटर प्रतितास वेगाने अर्धे अंतर कापले असेल तर बसद्वारे कापलेले एकूण अंतर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, या बसनं लक्ष द्या, अर्ध अंतर कापलं 48 किलोमीटर प्रतितास वेगानं, तर उरलेलं अर्ध अंतर तिनं 60 किलोमीटर प्रतितास वेगानं कापलं. लक्षात घ्या गणिताची मांडणी. एकूण अंतर कापण्यासाठी या बस गाडीला लागलेला वेळ 6 तास. प्रश्नामध्ये वेळ दर्शवलेला आहे आणि वेळ बराबर अंतर भागीला वेग हे सूत्र आहे. मग या गणिताची मांडणी लक्षात घ्या. इथं अर्ध अंतर यासाठी लेकरांनो लक्ष द्या, चलपद यक्स वापरा. बसनं अर्ध अंतर 48 किलोमीटर प्रति तास वेगानं तर अर्ध अंतर 60 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. या एकूण संपूर्ण अंतराला तिला 6 तास लागतात. ही अशा पद्धतीची मांडणी. आता इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा 60x अधिक हा गुणाकार 48x, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार समोर हे 6. ही अंशातील बेरीज 108 एक्स, छेदस्थानी हा गुणाकार 2880, समोर 6. 108 एक्स एकटे करा, 6 कडे जाताना 2880 गुणिला स्वरूपात. आता 108 एक्स बराबर हा गुणाकार 17,280 एवढा येतो. गणिताला इकडं वळतं करू, 108 एक्स बराबर 17,280. यक्सला एकटं करू. 17,280 कडे जाताना 108 भागीला आणि हा भाग 160 न जातो. या यक्सची किंमत 160 आली. यक्स अर्ध अंतर किती यासाठी वापरलेलं चलपद. अर्थात अर्ध अंतर म्हणजे हे यक्स, हे अंतर अर्ध आणि अर्ध असं दोनदा आपण अधिक स्वरूपात इथं मांडलं. ही रचना बघा. अर्थात 160 अधिक 160 आणि ही बेरीज 320 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात बसद्वारे कापलेलं एकूण अंतर किती? 320 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.